SANGLI उत्तर शिवाजीनगर येथील नवीन वसाहत परिसरात किरकोळ कारणाचा राग मनात धरून चौघांनी दोघांवर कोयत्याने हल्ला केल्याची घटना घडली. यामध्ये दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. आकाश किशोर नायर वय वर्ष 25 राहणार दसरा चौक आणि वैभव पवार हे दोघे जखमी झाले आहेत. आणि या प्रकरणी आकाश नायर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांना सचिन केंगार, हर्षद पूर्ण नाव माहीत नाही, आकाश वजने, नारायण वजने सर्व राहणार नवीन वसाहत SANGLI यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. सदरची घटना शनिवार दिनांक 10 रोजी रात्री 11च्या सुमारास घडली. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी आकाश नायर हा आपल्या कुटुंबियांसह उत्तर शिवाजीनगर येथील दसरा चौक येथे राहतो. नायर यांनी त्याच्या दुचाकीवर डीपी नावाचा स्टिकर चिकटवला होता आणि शनिवारी रात्री नवीन वसाहत परिसरात असलेल्या अग्निशमन दलाच्या कार्यालयाजवळ जखमी आकाश नायर आणि त्याचा मित्र वैभव रणजित पवार आले असता त्या दोघांना संशयितांनी अडवलं. तसेच त्यांना दमदाटी करून त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यांच्यावर कोयत्याने आणि काठीने हल्ला चढवला. यामध्ये दोघे गंभीर जखमी झाले. हल्ला झाल्यानंतर संशयित घटनास्थळावरून पसार झाले. घडलेल्या या घटनेनंतर आकाश नायर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.